सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे दसरा आणि सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दसऱ्या दिवशी आपल्या घरामधील पूजन करतो. तर आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरी एक 10 रुपयाची वस्तू विकत आणायची आहे आणि ह्या वस्तूवर आपण सेवा करायच्या. तर ही 10 रुपयाची अगदी कमी पैशामध्ये कोणती वस्तू आहे की जी आपण घरी आणायची की ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करेल. तुम्ही तुमच्या घरामध्ये दसऱ्या दिवशी दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे तुम्हाला जर शक्य नसतील वस्तू आणणं तर तुम्ही ही फक्त 10 रुपयाची एक वस्तू आणा आणि त्या वस्तूवर तुम्ही पूजन करा, सेवा करा आणि ही आपल्या घरामध्ये वर्षभर ठेवा. तुमच्या आयुष्यामध्ये जे पण प्रॉब्लेम, जे पण संकट असतील ते सुद्धा नाहीसे होईल. तर दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी तुम्ही लक्ष्मी आणा आणि लक्ष्मीवर सेवा करा. तर ही 10 रुपयाची वस्तू कोणते, तर जी लक्ष्मीच्या स्वरूपाचीच आहे. तर ह्याविषयीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सेवा कोणत्या करायच्यात आणि कोणती वस्तू आहे जी आपल्या घरी आणायची हे पण समजेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे विजयी दशमी दसरा. दसऱ्याचा शुभ मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला गेला आहे आणि ह्या दिवशी दसऱ्याला खूप आणि खूप विशेष महत्त्व असते आपल्या हिंदू धर्मामध्ये. यावर्षी दसऱ्याला तुमच्या घरामध्ये तुम्हाला एक 10 रुपयाची वस्तू आणायची आहे. कमी पैशामध्ये कमी किंमत असणारी ही वस्तू कोणती आहे की जी लक्ष्मीच्या स्वरूपाची वस्तू आहे. तर बघा, विजयी दशमी दसरा हा आपण जेव्हा साजरा करतो घरामध्ये तेव्हा ह्या दसऱ्या दिवशी जर जास्त महत्त्व असेल तर ते कशाला आहे? तर बघा, दसऱ्या दिवशी जास्त महत्त्व हे आंब्याच्या पानांना, पिवळ्या फुलांना आणि आपट्याच्या पानांना हे विशेष महत्त्व दिलेले गेलेले आहे. विजयी दशमी दसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी आपण आपट्याची पानं जे आपण सोने म्हणून सर्वांना देतो, तर आपट्याच्या पानांना ह्या दिवशी सोन्याचं महत्त्व आहे. तर मी प्रथम तुम्हाला एक सांगते थोडक्यात की दसऱ्या दिवशी आपण पहिल्यांदा आपल्या घरामध्ये कोणत्या सेवा आणि कोणती कामं करायची आणि त्यानंतर ती वस्तू सांगेन की ज्या वस्तूवर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि ती वस्तू आपल्याला कुठे ठेवायची.
तर तुम्हाला प्रथम सांगते की जेव्हा आपण सकाळी महिला, आता ज्या महिला घरामध्ये असतील त्या प्रत्येक महिलांना मी सांगते, कारण मी तुम्हाला कालचा माझा व्हिडिओ पण तुम्ही बघितला असेल, कारण महिला ह्या घराच्या लक्ष्मी असतात, म्हणजे सुवासिनी महिला ह्या करता ज्या महिला असतात, म्हणजे सुवासिनी महिला त्या घरातली सून ही त्या घराची लक्ष्मी असते. त्यासाठी त्या सुवासिनी महिलेनं पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोणती कामं करायची जे थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याचा शुभ मुहूर्त आहे. तर सुवासिनी महिलांनी न चुकता आपल्या हुंबरट्याला हळदीचं लेपन हे करायचंच आहे. थोडंसं गोमूत्र घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही हळद टाका आणि हे लेपन पूर्ण हुंबऱ्याला करून घ्या. हुंबऱ्यावर तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि आपल्या दारामध्ये सुद्धा तुम्हाला रांगोळी काढायची आहे. आणि आपलं जे प्रवेशद्वार असतं हे आपल्याला सजवायचं आहे. तर दसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर येतच असते, पण आपलं प्रवेशद्वार हे आपण सुशोभित नक्कीच करा दसऱ्या दिवशी. तरी तुम्हाला रोज जरी होत नसेल ना तर दसऱ्या दिवशी तुम्ही न चुकता ही कामं तुमच्या घरामध्ये प्रत्येक सुवासिनी महिलेनं वेळात वेळ काढून तुम्हाला करायचे आहेत. तर हुंबऱ्याचे पूजन करून घ्यायचं, दारात रांगोळी छोटी काढा मोठी काढा, तुम्हाला जशी शक्य होईल तशी काढा, पण दारामध्ये रांगोळी ही तुम्हाला काढायचीच आहे दसऱ्या दिवशी. त्यानंतर आपल्या जे प्रवेशद्वाराचं जो वरची साईड असते जिथं आपण तोरण बांधतो बघा, तिथं तुम्हाला न चुकता उद्याच्याला आंब्याचे ढाळं आणि फुले हे मिक्स करायचे, म्हणजे झेंडूची जी फुलं असते, कारण दसऱ्या दिवशी झेंडूच्या फुलांना आणि आंब्याच्या पानांना खूप आणि खूप विशेष महत्त्व आहे. यासाठी तुम्ही ते तोरण तुमच्या दाराला तुम्हाला बांधायचंच आहे. तुमची जी पण घरामध्ये ज्या वस्तू असतील किंवा जे पण तुम्हाला महत्त्वाचे ठिकाण वाटते ते सुद्धा तुम्ही चौकटीला ते तोरण बांधू शकता. तर हे तर आपण प्रत्येक महिलांना आपल्या घरामध्ये करायचंच आहे. तुम्हाला सकाळी जरी 9च्या आधी जरी 9पर्यंत जरी ह्या गोष्टी जमल्या नाही तर तुम्हाला दिवसभर कधी वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही तोरण तुमच्या दाराला नक्कीच बांधा. पण हुंबरटा पूजन, दारामध्ये रांगोळी ह्या तुम्हाला सकाळी करून घ्यायच्यात कामं. आता तुम्हाला सांगते, आता दसरा आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटल्यानंतर स्वामींचा वार, तर आपल्याला स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो असेल तर स्वच्छ पाण्यानं पुसून घ्या. आणि अभिषेक करताना स्त्री सुक्ताचं पठण, पुरुष सुक्ताचं पठण हे आपल्या घरामध्ये आपल्याला करायचं आहे. पंचामृतानं तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सर्व देवांना पण आपल्याला दसऱ्या दिवशी अभिषेक करून घ्यायचा आहे. देवाला देवांची पूजा वगैरे सर्व करायची. ही सगळी कामं सुवासिनी महिलेनं नक्कीच आपल्या घरामध्ये करा दसऱ्या दिवशी. आता देवपूजा आणि स्वामींवर अभिषेक, दररोज तुम्हाला अभिषेक करायला नाही जमत ना तर तुम्ही गुरुवारी करा. आणि उद्या आज तरी गुरुवारच आहे बघा.
त्यामुळं तुम्ही गुरुवारी अभिषेक करायचा, सर्व देवांची पूजन वगैरे करायचं आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा दसऱ्या दिवशी शक्य होईल तेव्हा ही जी वस्तू मी सांगणार आहे ती वस्तू जाऊन बाहेरून आणायची आहे आणि ही वस्तू तुम्हाला त्या दसऱ्या दिवशीच आणायची, म्हणजे आजच आणायची आहे. आणि ही सेवा तुम्ही घरामध्ये सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी म्हणजे किती वाजेपर्यंत? 6च्या आधी. 6च्या आधी तुम्हाला हे काम करा, म्हणजे ही सेवा करायची आहे. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते की कोणती ती वस्तू आहे की जी आपण आपल्या घरामध्ये आणू शकतो. विजयी दशमी दसरा हा खूप महत्त्वाचा मुहूर्त आहे आणि ह्या मुहूर्तावर आपण आपल्याला जे शक्य होईल ते आपण खरेदी करत असतो. बघा, प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य होत नाही आणि आजकाल तर सोन्याचे भाव हे खूप वाढलेले आहेत. ज्या पण सामान्य महिला किंवा जे सामान्य कुटुंब असेल त्यांना सोनं खरेदी करणं जरी नाही जमत किंवा तुम्हाला जर ह्या दिवशी कोणत्या मोठ्या वस्तू जरी खरेदी तुमच्या घरामध्ये करणे, मिशन वगैरे जे असतं बघा, किंवा कोणत्या मोठमोठ्या वस्तू असतात, गाडी किंवा तुम्हाला जे हवं असेल त्या वस्तू जरी खरेदी करणं शक्य नाही झालं ना, तर त्या कुटुंबानं किंवा त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये ही 10 रुपयाची वस्तू नक्कीच खरेदी करा. आणि हे लक्ष्मीचे स्वरूप आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी लक्ष्मी नक्कीच आणा त्या दिवशी. तर आजच्या दिवशी आपल्याला आणायचे आहे. तर आपल्याला कमळगट्टा, तुम्हाला माहिती आहे की कमळाचं बी हे आपल्या घरी आपल्याला दसऱ्या दिवशी आणायचं आहे. कमळगट्टा हे साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे, तर तुम्हाला ते घरी आणायचं आहे. कमळगट्टा आपल्याला घरी आणायचा आहे त्या दिवशी, म्हणजेच दसऱ्या दिवशी. आणि त्यानंतर तो घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एक छोटंसं प्लेट घ्यायचे, म्हणजे तामणासारखी जी आपल्या देवघरामध्ये जे तामण असतं बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये तामण हे नक्कीच असतं. तुमच्या घरामध्ये तामण असेल नसेल तरी सुद्धा तामणच्या साईजची तुम्हाला एक प्लेट घ्यायची. सोपी सेवा आहे ही, पण खूप प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच ही 10 रुपयाची वस्तू आणा. हे एक लक्ष्मीचं स्वरूप आहे. सर्वांना माहित आहे की कमळगट्टा हा किती महत्त्वाचा मानला गेला आहे. तर कमळगट्टा घरी आणायचा आणि थोडक्यात कमळाचं बी तर ते आपल्या घरी आणायचं. एक असं प्लेट घ्यायची किंवा तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये काय करायचं तर तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे तूप असेल अवेलेबल घरामध्ये ते घेऊ शकता, गाईचं तूप असेल तरीसुद्धा घेऊ शकता. तर ते तूप घ्यायचं थोडंसं आणि ते जे तामण असेल किंवा तुमच्याकडे प्लेट आहे त्या प्लेटवर आपल्याला कुंकवानं स्वस्तिक काढायचं. थोडंसं तूप घ्यायचं हातामध्ये आणि त्याच्यावरच आपल्याला कुंकू घ्यायचं. तूप आणि कुंकू ह्या दोन्हीच्या साहाय्याने आपल्याला प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे.
कुंकवानं स्वस्तिक काढून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं, हळद घ्यायची आणि हळदीनं पुन्हा त्या तामणामध्ये म्हणजे त्याच्यावरच स्वस्तिक काढून घ्यायचं. कुंकवाने एकदा आपल्याला स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकावर पुन्हा गिरवायचं आणि हळदीनं आपल्याला स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर आपण जे स्वस्तिक काढलेलं असतं त्याच्यावर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे. मुठभर तांदूळ ठेवल्यानंतर त्या तांदळावर तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्या तुळशीपत्रावर आपल्याला जो आपण कमळगट्टा म्हणजेच कमळाचं जे बी आणलेलं असतं ते ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर तुम्ही जी प्लेटमध्ये हे सर्व केलं असतं ती प्लेट तशीच उचलायची. तुमच्या देवघरामध्ये थोडीशी जागा करून घ्यायची की जिथं ती प्लेट छोटीशी बसल आणि तिथं आपल्याला ठेवून द्यायची देवघरापाशी. देवघरापाशी प्लेट ठेवून दिल्यानंतर देवघरामध्ये त्यानंतर तुम्ही तिथं बसण्यासाठी आसन वगैरे घेतलेलं असणार आधीच, तिथं त्या आसनावर बसायचं आणि त्या कमळगट्ट्याला आपल्याला हळदी कुंकू, फुले, अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगते. खूप प्रभावशाली सेवा येते आणि अगदी मनापासून श्रद्धेनं करा. तर महालक्ष्मी अष्टक आपल्याला 3 वेळा पठण करायचं आहे आणि श्रीसूक्त 1 वेळा पठण करायचं आहे. या सेवा तिथं बसून करून घ्यायच्या, स्वामींची एक माळ करून घ्यायची आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा, तुमची इच्छा बोलायची आणि सर्वांना सुखी समाधानी ठेव, माझ्या कुटुंबासाठी मी हे सर्व केलं असं बोलायचं. आणि त्यानंतर लक्ष्मीला म्हणायचं की तू आमच्या घरामध्ये निरंतर वास कर. आणि त्यानंतर ह्या सेवा झाल्यानंतर ती जी कमळगट्ट्याचं जे आपण ठेवलं असतं सेवा करून, ते सेवा सकाळी 11 वाजता जर केल्या असतील किंवा दुपारी केल्या असतील किंवा 6 वाजता केल्या असतील, 5 वाजता केल्या असतील, तर नंतर काय करायचं, 7:30 वाजता किंवा 8 वाजता तिन्हीसांच्या वेळेला 8पर्यंत, 8 वाजता 7:30 वाजता दिवा धूप आरती आपल्या देवाजवळ असते, पुन्हा नमस्कार करायचा. त्यांना म्हणायचं की तुम्ही लक्ष्मीला म्हणायचं की आमच्या घरामध्ये तू निरंतर वास कर आणि तुझा कृपा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू दे. आणि त्यानंतर मुजरा वगैरे स्वामींना करायचा, पाया पडायच्या आणि त्यानंतर ते जे तुम्ही ठेवलेलं असतं ना ते काढून घ्यायचं. दसऱ्या दिवशीच आपल्याला हे सर्व करायचं आहे. मग संध्याकाळी तुम्ही 8 8:30 पर्यंत जरी केलं ना तरी चालेल, 9 पर्यंत. तर सांगते, त्यानंतर तुम्ही ते काढून घ्यायचं. एक लाल कपडा घ्यायचा तुम्हाला, लाल कपड्यामध्ये तुम्हाला त्याची पोटली तयार करायची, छोटीशी अशी पिशवीसारखी पोटली तयार करायची लाल फडक्याची किंवा कपड्याची अशी पोटलीसारखी छोटीशी, किंवा असा कपडा जर घेतला आणि त्याच्यामध्ये जरी तुम्ही तो जो कमळगट्टा म्हणजे कमळाचं बी होतं ते त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं, ते तुळशीपत्र त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आणि त्या सर्व वस्तू त्याच्यामध्ये ठेवून द्यायच्या आपल्याला.
आणि त्या वस्तू सर्व त्याच्यामध्ये ठेवून दिल्यानंतर म्हणजे काय, तांदूळ, कमळगट्टा आणि तुळशीपत्र हे आपल्याला त्या पोटलीमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे लाल कापडामध्ये घ्यायचं सर्व त्या वस्तू. आणि त्या सर्व वस्तूला अशी गाठ बांधायची, म्हणजे घट्ट, की जे सुटणार नाही असं तुम्हाला पक्की गाठ बांधायची, त्याला एकदम घट्ट बांधायची. आणि त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीचं नामस्मरण करायचं, तुमच्या देवीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर ती जी पोटली तुम्ही बनवलेली असते ना ती आपल्याला कुठं लावायची हे सांगते मी तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे की प्रवेशद्वार, आपलं प्रवेशद्वार हे खूप महत्त्वाचं आहे, जिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. तर तुम्हाला ही पोटली बाहेरच्या साईडला अडकवायची आहे. आपलं जे प्रवेशद्वार असतं त्याच्या आतल्या साईडला तुम्हाला ती कोपऱ्यामध्ये अडकवायची नाही खिळ्याला, तर ती प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या कोपऱ्याला जो खिळा असतो बाहेरून करायचा आहे आपल्याला, तर बाहेरच्या साईडला कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही पोटली अडकून द्यायची आहे. त्यामुळं काय होईल तर आपल्या घरात जी लक्ष्मी येणार आहे ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करत राहते. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती होते. आपल्या घरामध्ये जो पण आपण कमवून आणलेला जो पण पैसा असतो, कष्ट करून जो पण पैसा आणतो तो पैसा आपल्याला प्रत्येक कामामध्ये पुरवठा येतो आणि आपल्या घरामधील प्रत्येक कामामध्ये प्रत्येक व्यक्तीला यश येतं, प्रत्येकाचं उत्पन्न वाढत जातं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करत राहते. यासाठी हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे कमळगट्टाचा. तो तुमच्या घरामध्ये तुम्ही दसऱ्या दिवशी नक्कीच करा. तर आता हा व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे, तरी पण मी हा प्रभावशाली उपाय म्हणजे तुमच्यामार्फत पोहोचण्याचा प्रयत्न केला, कारण ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि स्वामी भक्त आहात तुम्ही, तुम्ही ही सेवा नक्कीच करा. तुम्हाला दसऱ्या दिवशी काही शक्य नाही ना होत तर तुम्ही आपल्या स्वामींची सेवा करा आणि ही 10 रुपयाची छोटीशी वस्तू तुमच्या घरामध्ये आणा आणि हा उपाय नक्कीच करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना विजयादशमीच्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.